आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीसाठी केडगावमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. प्रभाग 17मधील सर्वसाधारण महिला आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यामधून पूनम सोन्याबापू घेंबूड यांनी आज 27 डिसेंबरला आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केलाय. अर्ज भरण्यापूर्वी घेंबूड समर्थकांनी केलेल्या जोरदार शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग 17मध्ये मोठी खळबळ उडाली आहे. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी पूनम घेंबूड यांनी आपल्या समर्थकांसह लोंढेमळा येथील श्री महादेव मंदिरात जाऊन महापूजा केली. त्यानंतर केडगाव परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलंय. सोन्याबापू घेंबूड हे गेली अनेक वर्षांपासून आमदार संग्राम जगताप यांचे कट्टर समर्थक आणि एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. प्रभागातील विविध विकास कामं, रस्ते, पाणी आणि सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी सातत्यानं पाठपुरावा केलाय. आम्ही आजवर केवळ सत्तेसाठी नाही तर समाजसेवेसाठी आणि आमदार संग्राम जगताप यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहून काम केलंय. या एकनिष्ठेचं फळ आणि केलेल्या कामांची पावती म्हणून आमदार संग्राम जगताप नक्कीच आम्हाला संधी देतील आणि जनताही विजयाचा आशीर्वाद देईल, असा विश्वास सोन्याबापू घेंबूड यांनी व्यक्त केलाय.
या ठिकाणी प्रभाग क्रमांक 17 मधून मागासवर्गीय प्रभाग OBC आणि सर्वसाधारण महिलांमधून आमचे नेते, आमचे मित्र सोन्याबापू नामदेव घेंबूड यांच्या पत्नी पूनम सोन्याबापू घेंबूड यांचा आज अर्ज दाखल केलेला आहे. 10 ते 12 वर्षापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रामध्ये या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रभागात अनेक प्रश्न ते मार्गी लावत आहेत. त्यामुळे त्यांना या ठिकाणी आमदार संग्राम जगताप यांची उमेदवारी मिळेल याबाबत कुठल्याही प्रकारची शासकता नाही, कारण की निवडणूक आल्यानंतर 5 ते 6 महिन्यात कोणताही राजकीय पुढारी किंवा राजकीय उमेदवार तयार होत नाही. यासाठी 10 ते 12 वर्षापासून सामाजिक कार्य करणारा सोन्याबापू घेंबूडला प्रभागातून प्रचंड मागणी असून त्यांच्या पत्नी पूनम सोन्याबापू घेंबूड यांना या निवडणुकीत उतरले होते. त्याचप्रमाणे त्यांना यावेळेस प्रभागातून उमेदवारी आमदार संग्राम जगताप नक्की मिळेल.
घेंबूड यांच्या या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग 17मध्ये आता निवडणुकीची चुरस अधिकच वाढली आहे. यावेळी प्रभागातील नागरिक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सामील होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.